मी सीताराम लक्ष्मणराव बुनगे, देशी गोपालक नावाचं आपलं यूट्यूब चॅनल आहे. पहा आणि सबस्क्राईब करा. काल परवा दिवशी 2-3 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता की 1 कप दुधामध्ये 2 चमचे देशी गाईचं तूप टाकून घ्या. पण बऱ्याच मित्रांनी किंवा बऱ्याच काही ज्यांनी माझा यूट्यूबचा व्हिडिओ पाहिला त्यांनी मला मेसेज केला की आणि त्यांनी फोन केले जे ओळखीचे होते त्यांनी की बाबा आमच्याकडे जर शुद्ध गावरान तूप नसेल तर अड्डेच काही म्हशीचं वगैरे टाकता येईल का? पण तसं करणं बरोबर नाही आहे, तसं होणं शक्यच नाही आहे. तुम्हाला एकतर देशी गाईचंच गावरान तूप, ते बी पारंपरिक पद्धतीने केलंच असावं, जे फक्त 2 चमचे टाकायचं. हां, त्याच्यात आपण एक आहे की दुधाच्या ऐवजी तुम्ही चहामध्ये पण ते टाकू शकता. दुधाच्या ऐवजी तुम्ही गरम पाण्यामध्ये पण ते घेऊ शकता. परंतु पारंपरिक तुपाच्या ऐवजी दुसरा कुठलाही तूप त्याला चालत नाही आणि त्याचे परिणाम आपले जॉईंट जे आहेत गुडघे ते क्लिअर होतात. त्याच्यानंतर डिप्रेशनचा जो भाग आहे, न्यूरोलॉजिस्टकडे जो आपण ट्रीटमेंट घेतो त्याच्यापासून परिणाम होतो. त्यानंतर आपलं पोट साफ होण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो आणि म्हणजे नजरेसाठी पण त्याचा चांगला उपयोग होतो. असे भरपूर उपयोग होतात, ते माझा स्वतःचा अनुभव आहे. तर तुम्हाला त्याच्यात एक सुधारणा ही आहे की बाबा जर नाहीच मिळालं देशी गाईचं, त्याच गाईचं दूध, तर मग काय घ्यावं, त्याच्यावर मी ते पर्याय सांगितलेले आहेत.